Hello, welcome back to my new vlog. म्हटलं 2 दिवस जरा गावाला जाऊया, चेंज म्हणून 2 दिवस गावाला गेलो. खूप मस्त वाटतं गावाला गेल्यावर. मस्त फिरलो, फोटोज वगैरे काढले आणि मग नेक्स्ट डे आम्ही प्लॅन केला की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जेवण बनवूया. हे असं आम्ही नेहमीच करतो, म्हणजे 2-4 महिन्यानंतर आमचा हा प्लॅन होतोच. आणि माझं गाव जिथे मी राहते तिथून खूप जवळ आहे. मी नवी मुंबईत राहते आणि माझं गाव खालापूर तालुक्यात, त्यामुळे इतकं लांब नाही आहे. सो आमचं जाणं नेहमीच असतं. हे बघा, चुलीवरचं जेवण म्हणजे ना खूप मस्त. कांदा, लसूण हे सगळं चुलीवर माझी सासूबाई आणि मावशी दोन्ही नातं असं आहे. ही सगळी भाजती आणि आम्ही सगळ्या सुना जी काही तयारी लागते प्रायमरी स्टेजला, म्हणजे कांदा कापणं, टोमॅटो, कोथिंबीर साफ करणं आणि आमचं हे काम करण्यापेक्षा गप्पा इतक्या सुरू होत्या ना, इतके जोक्स. खूप दिवसानंतर भेटल्यानंतर बरं वाटतं. खूप दिवस म्हणजे काय 8-10 दिवसानंतर आमचं जाणं होतंच, पण तरीसुद्धा ते 8-10 दिवस खूप जास्त वाटतात. आणि मग काय काय चालू असतं. <laughs> काही काहींना कॅमेरासमोर यायला थोडीशी नाही आवडत, काही काहींना आवडतं. सो मी सगळ्यांना कॅप्चर करत होते आणि सगळे हौशीने येत पण होते म्हणा. हे आमचं घर आहे आणि आमच्या अंगणातच जेवण चालू होतं. सगळ्या मनापासून सगळं करत होत्या. ही आमची मावशी आहे, ॲक्च्युली माझी सासूबाई लागते आणि मावशी दोन्ही नातं आहे. सो ती मेन शेफ आहे आणि आम्ही सगळ्या <laughs> तिला सपोर्टर. आणि चुलीवर जेवण जेव्हा असतं ना तेव्हा वाव, काय जेवण लागतं टेस्टी. एखादी इंग्रेडियंट जरी कमी असेल ना त्यात, तरी ते जेवण खूप टेस्टी होतं. कमी तर काही नव्हतं, सगळं प्रॉपर होतं, पण जबरदस्त ते चिकन आहे ना, आपण घरी बनवतो आणि जे बाहेर असं एकत्र करतो चुलीवर वगैरे जेवण, त्याची टेस्ट खरंच. मला ॲक्च्युली जास्त भूक नव्हती, पण मी इतकी जेवले त्या दिवशी. पण माझ्या जाऊबाईचं पहिले मोठ्या जाऊबाईंचं चिकन स्वच्छ धुवून घ्या, त्यामुळे त्या स्वतः बसल्या, 2-3 पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेतलं, सगळ्या पेस्ट वगैरे तयार केल्या, अद्रक लसूण कोथिंबीर मिरची वाटण वगैरे सगळं प्रॉपर, हां, काहीच कमी नाही पडलं पाहिजे. आणि इतकं जवळजवळ 12 किलो वगैरे चिकन होतं, पण इतकं व्यवस्थित झालं ना आणि सगळ्यांचे हात लागले. ह्या 2 मेन शेफ होत्या, माझ्या जाऊबाई आणि मावशी. पण बाकी आम्ही सगळ्या त्यांना मस्त एंटरटेन करत होतो, सांगत होतो हे टाका ते टाका, पण ते त्यांच्या मनाने करत होत्या. गोंधळ घालू नका, आम्हाला आमचं करू द्या. आणि ह्या आमच्या सारिकाताई ह्या आमच्यापेक्षा मोठ्या आहेत, पण इतक्या छान आहेत ना, खूप मजा करतात, खूप मस्त. हे बघा, प्रत्येकजण काही ना काही टाकत होतं. म्हटलं अरे अंदाज चुकेल, नाही होईल तसं होईल, खा. पण इतकं छान झालं ना जेवण, खरंच खूप मस्त. मला ॲक्च्युली भूक नव्हती, पण तेव्हा तरी पण मी परत पुन्हा पुन्हा भात घेऊन जेवले. खूप भारी वाटलं, एकदम मस्त. तेल पण बघा अंदाजानेच टाकतोय <laughs> म्हणजे कोणतीच गोष्ट अशी मेजरनी नव्हती, पण तरी छान चालू होतं एकदम मस्त. सगळ्यांची मजा ना, जेवणापेक्षा त्या सगळ्या गप्पा सुरू असतात, कॉमेडी चालू असते, हेच खूप मस्त वाटतं.
आणि मग म्हटलं थोडासा माझा पण हात लागू दे. <laughs> मग मी थोडंसं तेच कांदा टमाटो जरा परतत होते. म्हटलं थोडासा माझा पण हात लागेल. मजा वाटते असं इतकं मोठ्या म्हणजे क्वांटिटीचं जेवण बनवायला, कारण की घरी आपण कसं थोडंच बनवतो, इतक्या लोकांचा अंदाज पण नसतो. हा माझा मुलगा. <laughs> सगळेजण मस्त बघत होते, तू पण जेवण बनवतेस? म्हटलं हो. इतक्या वेळेस मी शूट करत होते. माझ्या रिओचं चाललं टॉर्च घेऊन बघणं. त्याच्यानंतर मग हे सगळे मसाले वगैरे होते, ते सगळे ज्या दोन मेन शेफ होते आमच्या, जाऊबाई आणि मावशी, त्यांनी मग म्हटलं वा बाजूला, तुमचं भात झालं, <laughs> आता बनवतो आम्ही. मग त्या त्यांच्या त्यांच्या अंदाजाने बनवत होत्या. किती छान वाटतं बघा ना कलर, त्याचं टेक्स्चर खूप मस्त. ग्रीन पेस्ट टाकली, प्रॉपर सगळं बनवलं होतं, म्हणजे असं कोणतं इन्ग्रेडियंट कमी नको. नंतर तिखट, लाल तिखट वगैरे त्यांनी त्यांच्या अंदाजाने बरोबर सगळं घातलं. तरी एकच कोणी घालत नव्हते, एकीने हळद घातली, एकीने मसाला घातला, एकीने धना पावडर टाकली, असं त्यांच्या त्यांच्यात चालू होतं मस्त. छान मसाला फ्राय करून घेतला. इतकं टेस्टी चिकन झालं होतं ना हे, खूप भारी. आपण घरी आणतो, काय काय करतो, किती वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण जेव्हा एकत्र येऊन कोणती एखादी गोष्ट आपण जेव्हा खातो ना, तेव्हा तिची चव खूप छान असते, कारण की ते एकत्र येणं करणं गरजेचं असतं. आणि मग चिकन होईपर्यंत आमच्या गप्पा, जोक्स खूप धमाल चालू होती. आणि सगळे जेंट्स आमचे बसले होते बाजूला. हा बघा किती मस्त छान दिसतोय वाफाळणारा चिकन चुलीवरचा. काय टेस्ट होती चिकनची, खूप मस्त. आणि बाजूला भात पण रेडी झाला होता. मग मुलांना भूक लागलेली, मग मुलांना जेवायला वाढलं, सगळे जेंट्स बसले आणि शेवटी आम्ही सगळ्या लेडीज बसलो, जाऊबाई सासूबाई सगळ्या मस्त जेवलो. जेवण हे निमित्त असतं हो, पण खरं कारण असतं सगळ्यांनी एकत्र येणं. एकत्र आल्यानंतर खूप मस्त वाटतं, छान गप्पा होतात, सगळे हसतात खेळतात, खूप भारी वाटतं. सगळ्यांनी असेच कायम एकत्र राहा. Thank you so much. सगळ्यांनी असेच.